नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा बेत होता कांद्याची पात आणि भाकर. तर मित्रांनो, कांद्याची पात तर मला खूप आवडते, पण करणार काय, मला ती निवडायला बिलकुल आवडत नाही. आता तीच भाजी काय, तर मला कुठलीच पालेभाजी निवडायचा खूप कंटाळा येतो, पण करणार काय, पर्याय नाही आपल्याकडे, आपल्यालाच निवडावं लागणार. मग काय, पटापटा कांद्याची भाजी निवडून घेतली, मग तिला स्वच्छ धुवून घेतली. आता स्वच्छ धुतल्यानंतर तिला नितळायला ठेवायची, कारण कांद्याची पात कापल्यानंतर त्याचे जे होल असतात त्याच्यामध्ये पाणी तसंच राहतं, तर त्याच्यामुळे व्यवस्थित ती नितरून घ्यायची. आता भाजी नितरती तोपर्यंत म्हटलं चला आपण पटपट भाकरी टाकून घेऊ. मग काय, भाकरीचं पीठ भिजवलं आणि पटापटापटा भाकरी टाकून घेतल्या. आता इथे 3 किंवा 5 भाकरी करत नाही, तर त्याच्यामुळे मग माझ्या 3च भाकरी झाल्या होत्या. मग म्हटलं चला एक चानकी टाकून घेऊ. मग 3 भाकरी आणि त्यानंतर एक छोटीशी चानकी टाकली. बघा किती मस्त भाकरी टम कशी फुगली होती. मग काय, त्या तव्यावरच मस्त बेसन पीठ भाजून घेतलं. आता बेसन पीठ भाजणं गरजेचं आहे, कारण कसं जर बेसन पीठ आपण तसंच टाकलं तर ती भाजी चिकट होते, तर त्याच्यामुळे बेसन पीठ छान लाल असं लालसर भाजून घ्यायचं. त्यानंतर उभ्या उभ्या मस्त लसूण सोलून घेतला, लसूण कुटला, कढई ठेवली, कढईमध्ये टाकलं तेल, तेलात टाकली मोहरी, मोहरीत टाकलं जिरं, त्यानंतर मस्त आपण जे कुटलेला लसूण होता तो टाकला, त्यानंतर हळद टाकली, लाल तिखट टाकलं. आता लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मग काय, मग त्याच्यात टाकली आपली धुतलेली कांद्याची पात, मस्त मीठ टाकलं, तर थोडं पाणी टाकलं मी, कारण थोडं याला खलबत्त्याला लसूण चिटकलेला होता, मग म्हटलं की ते धुवून थोडं त्याच्यात टाकू. मग काय, भाजी चांगली शिजू दिली, त्यातलं पाणी आटू द्यायचं आहे पूर्ण. मग काय, पाणी आटलं सगळं, त्यानंतर त्यावर टाकली मस्त ते भाजलेलं आपलं बेसन पीठ होतं. त्यानंतर मग पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यावर 5-10 मिनटं तिला शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर पुन्हा एकदा 5 मिनिटांनी चेक करायचं, पुन्हा हलवायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं त्याच्यावर. मग ती चेक करायची, नंतर अशी कोरडी मस्त झाली की झाली आपली भाजी तयार. मस्त चमचमीत साध्या सोप्या पद्धतीने कांद्याची पात. मग काय, जेवायला घेतलं आणि एक घास खाल्ला आणि खूप छान वाटली मला. तुम्ही पण करून बघा कशी वाटली रेसिपी. लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.